हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New ST Stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 7272827227 आणि 8793751625. कोंढार परिसरात भरली छोट्या आर्लीची शाळा, उथळ पाण्यामुळे वाढणार पाहुण्यांचा मुक्काम. सांगली जिल्ह्यातल्या कृष्णाकाठी हिवाळ्याच्या ऋतूमध्ये वेगवेगळे पक्षी दाखल होतात. या हिवाळ्यात नदीची पाणी पातळी खालावल्याने उथळ पाण्यात अनेक पाहुण्या पक्ष्यांनी आपला मुक्काम ठोकलेला दिसतो. पलूस तालुक्यातील आमणापूर येथील कृष्णा काठावरील कोंडार परिसरात सध्या छोटा आर्ली पक्ष्यांची शाळा भरली आहे. यापूर्वी चक्रवाक, भुवई बदक, छोटा आर्ली, करकरा क्रोच, सोनचकल्या हे पाहुणे पक्षी पाहायला मिळाले होते. गेल्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये नदीची पाणी पातळी चांगली राहिली, त्यामुळे उथळ भाग बुडून पक्ष्यांच्या हालचाली कमी दिसल्या. मात्र वर्षाअखेरपासून पाणी पातळी नदीची खालावल्याचं चित्र आहे. त्यामुळे कृष्णाकाठी उथळ पाण्यावरील पहाटेच्या धुक्यांची झालर बाजूला होताच पक्ष्यांचा किलबिलाट काठावरची नीरव शांतता भंग करत आहेत. दरवर्षी एक दोनच्या संख्येने दिसणारे छोटे आर्ले पक्षी सध्या मोठ्या प्रमाणात दाखल झाल्याचं चित्र आहे. नुकतीच या कोंढार परिसरात तब्बल 53 छोटा आर्ली पक्ष्यांची नोंद झाली असल्याची माहिती पक्षीप्रेमी संदीप नाझरे यांनी दिली आहे. तलाव, नदीकाठी आढळणारा करड्या रंगाचा छोटा आर्ली हा पक्षी प्रॅटिकोल वर्गातील ग्लेरिओलिडे कुळातील पक्षी आहे. त्यांचा निवास नद्या आणि दलदलीचे प्रदेश या ठिकाणी असतो. तो चिमण्यांएवढ्या आकाराचा असतो. तो पाकोळीसारखे टोकदार पंख असतो. त्याची बाणाच्या आकाराची शेपटी असते. तो संध्याकाळच्या वेळी आकाशाच्या पार्श्वभूमीवर उडताना लहान वटवाघुळासारखा दिसतो. त्याच्या शरीराचा खालील भाग तांबूस छटा असलेला धुरकट तपकिरी असतो. पोटाचा रंग पांढरा असतो. डोळे आणि चोचीला साधारण काळी पट्टी असते व उडताना खालचा भाग पांढुरका आणि त्यावर काळ्या रेषा दिसतात. आखूड पांढऱ्या शेपटीवर काळा ठिपका असतो. छोटा आर्ली हे समूहाने राहतात. हे पक्षी पश्चिम पाकिस्तान, भारत, नेपाळ, पूर्व पाकिस्तान आणि श्रीलंका या प्रदेशात आढळतात. तर फेब्रुवारी ते एप्रिल दरम्यान भारतात त्यांची वीण होते. छोटा आर्ली पक्ष्याची मादी डिसेंबर ते मार्च या कालावधीत नद्या आणि तलावाजवळील रेती किंवा वाळूच्या काठावर प्रजनन करते. जमिनीवर दोन चार अंडी घालते. प्रजनन क्षेत्रामध्ये उत्तर कर्नाटक, मानवी जिल्हा रायचूर आणि हेमावती नदीकाठी आणि कन्नूरजवळील उत्तर केरळमधील लहान क्षेत्राचा समावेश होतो. छोटा आर्ली वॉर्डर्स वर्गातील आहे. या वर्गातील पक्ष्यांचे गमबूट घातल्यासारखे आणि उंच पाय असतात. पाय कोरडे राहिल्याने पाण्यात जास्त वेळ उभा राहून शिकार करण्यासाठी उपयुक्त ठरतात. असे असूनही छोट्या आर्लीचे एक विलक्षण वैशिष्ट्य म्हणजे ते सामान्यतः आपल्या पंखाच्या साहाय्याने आपली शिकार करताना दिसतात.